जेव्हा यंग मुलींमध्ये PCOSचं डायग्नोसिस होतं तर युजली त्यांच्या आईकडून विचारला जाणारा प्रश्न, हिला प्रेग्नन्सी राहायला अडचणच येईल का? तर PCOS is not always associated with infertility. कसं असतं PCOSमध्ये, जसं मी म्हटलं, ओव्ह्युलेशन लेट होतं किंवा होत नाही. ओव्ह्युलेशन झालं तर प्रेग्नन्सी राहण्याचा चान्स असतो. म्हणून सगळ्या PCOS किंवा PCODवाल्या मुलींना प्रेग्नन्सीसाठी ट्रीटमेंट घेण्याचीच गरज पडते असं नाही. त्यातल्या काही मुलींना लेट ओव्ह्युलेशन होऊन प्रेग्नन्सी नॅचरली राहून जाते. समजा पिरियड फार उशिरा येतोय, प्रेग्नन्सी राहत नाहीये, तर मग मात्र ओव्ह्युलेशन इंडक्शन. जर PCOSमध्ये काय प्रॉब्लेम असतो, फॉलिकल किंवा एग आपोआप वाढून रिलीज होत नाही, मग त्या केसमध्ये सिम्पल मेडिसिन घेऊन कित्येक वेळा फॉलिकल वाढून ओव्ह्युलेशन झालं की प्रेग्नन्सी राहते. जर सिम्पल ट्रीटमेंटने प्रेग्नन्सी नाही राहिली तर आपल्याकडे मल्टिपल ऑप्शन्स असतात, जसं PCO drilling किंवा IUI, IVF. परंतु सगळ्यांनाच तिथपर्यंत जाण्याची गरज पडते असं नाही. ओव्हरवेट बायकांमध्ये वेट लॉस केल्याने, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, डाएट करून ओव्ह्युलेशन रिस्टोर व्हायला मदत होते आणि नॅचरली प्रेग्नन्सी राहायला मदत होते. परंतु त्याच्यात वर्षानुवर्ष वाट न पाहता तुमचं वेट एक्सेस असेल, वेट लॉस करून पिरियड रेग्युलर झाला, नॅचरली प्रेग्नन्सी राहू शकते. परंतु खूप डाएट केला, खूप एक्सरसाइज केली, त्याचवरती फोकस करताय आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, एक्सरसाइज हे करून प्रेग्नन्सी राहत नाहीये, अशा वेळी मात्र फर्टिलिटी ट्रीटमेंट्स घेऊन प्रेग्नन्सी राहायला मदत होते. म्हणून PCOS or PCOD is not always associated with infertility.